नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Sushma Scooty Driving Classesमध्ये.
टर्न खूप जवळ होतंय, टर्न खूप जवळ होतंय.
आपण आता बरेच दिवस झालो या दोन मॅडमचे टर्नचे व्हिडिओ बघतोय, टर्न करायला प्रॅक्टिस करतोय. तर एक मॅडमला जमती या टर्न करायची प्रॅक्टिस. यांची बघा आता पायवरती ठेवून छान टर्न होतोय, पण बॅटरीवाल्या गाडी वाल्या मॅडमची अजून काही प्रॅक्टिस झाली नाही आहे. तर तुमच्यासोबतसुद्धा जर असं होत असेल, प्रॅक्टिस करूनसुद्धा टर्न होत नसेल, तर तुम्हाला प्रॅक्टिस तोपर्यंत करायची आहे जोपर्यंत आपला टर्न व्यवस्थित होत नाही. आता मॅडम बघा परत तिथंच टर्न पण करते. आता ही पार्किंग करायची असली ना तर अशी पार्किंग करायची स्ट्रेटमध्ये. पार्किंग पण शिकायची आपण कधी कधी, पार्किंगमधून गाडी कशी काढायची. स्ट्रेट पार्किंग केली मॅडमनी, आता तिला काढायचे असलं तर आपल्याला पहिले रिव्हर्स करावं लागेल. रिव्हर्स करताना लक्ष ठेवायचं, गाडी जर ऑन असली तर ब्रेक आपल्याला सोडून मागं घ्यायची असती. तर तुम्ही नवीन असाल तर पहिले चावी बंद करा आणि मग गाडी रिव्हर्समध्ये मागं घ्या. जर तुम्हाला सवय झाली असेल तर तुम्ही ऑन गाडीमध्ये आपला स्पीड जो आहे तो कधी वाढून नाही द्यायचा, त्याच्यावर फोकस ठेवायचा आणि स्पीडचं हात आपला पुढं ठेवायचा आणि हळूहळू ब्रेक सोडत अशी गाडी मागं घ्यायची. तर ही मागं घेण्याची प्रॅक्टिस करायची, एकदम स्लो करायची. आणि यावेळेस तुम्हाला गाडी जर ऑन असली तर लक्ष ठेवायचे की असं स्पीड नाही वाढलं पाहिजे. आता बघा थोडासा स्पीड वाढला तर गाडी थोडी पुढं गेली होती. अशी दोन्ही पायाने रिव्हर्स घ्यायची. आता मॅडम जशा घेते ना तशी तुम्हाला पार्किंगमधून गाडी रिव्हर्स रिव्हर्स घ्यायची, हळूहळू हळू अशी रिव्हर्स घ्यायची. बस झाली रिटर्न. आता हँडल फिरवा आणि येऊ द्या माझ्याकडं. येस, तुम्हाला पार्किंगमधून गाडी काढायच्या वेळेस जर अशी जमत नसले तर तुम्ही सरळ चावी बंद करा आणि मग अशी रिव्हर्स करा. ही प्रॅक्टिस केल्याने याची पण सवय होती आपल्याला. मग आपण ऑन गाडीमध्ये पण रिव्हर्स घेऊन पटकन अशी टर्न करू शकतो. पण नवीन असाल तर तुम्ही लक्ष ठेवा, चावी बंद करून मग रिव्हर्स करा. आणि जर तुम्हाला सवय झाली तर तुम्ही फक्त स्पीड वाढणार नाही या गोष्टीची काळजी घेऊन तुम्ही रिव्हर्स करत जा. आणि आपण टर्न करताना आपल्याला कधीही आपल्या साईडचं दिसत नाही, तर त्यावेळेस थोडंसं थांबून आता जसं मॅडमनी बघितलं तसं बघून तुम्हाला टर्न करायची.
जास्त लांब गेली.
हे बघा थोडं कधी कधी स्पीड वाढतो तर ठीक आहे, पटकन ब्रेकवर हात असतो, ब्रेक दाबायचा. आपण शिकतो तेव्हा आपला स्पीड हा वाढतोच, तर आपल्याला कंटिन्यू आपल्या स्पीडवर लक्ष ठेवायचं आहे. गाडी शिकताना तुमचा ब्रेकवर आणि स्पीडवर कंट्रोल पाहिजे. अचानक जर रेस झाली गाडी तर ब्रेक दाबायचा, घाबरायचं नाही. ब्रेकला पूर्ण सोडून नाही द्यायचं, त्यासाठी ब्रेकवर आपला कंटिन्यू हात पाहिजे. आता बघा मॅडमचा एक हात ब्रेकवर आहे, कंटिन्यू ब्रेकवर बोटं टच ठेवायचे. कोणी कोणी काय करतं, काही काहींना अशी सवय असते की ब्रेकवरचे पूर्ण हात काढून टाकतात, तर त्या पद्धतीने हात ठेवायचा नाही. आता जसं मॅडमनी ब्रेकवर हात ठेवलाय त्याच पद्धतीने तुमचा कंटिन्यू शिकताना ब्रेकवर पण हात पाहिजे.
थांबून जा.
ही प्रॅक्टिस करत राहा.